त्यावेळेला मोदी असं म्हणू शकतील, म्हणतील असं वाटतं मला, की आता मी राष्ट्रपती होतो, माझी उमेदवारी आहे राष्ट्रपतीपद, आणि दोन हजार बत्तीस साली ते राष्ट्रपती असतील तर दोन हजार एकोणतीसच्या ज्या निवडणुकीचा मी संदर्भ तुम्हाला देतोय त्या निवडणुकीमध्ये अगदी congress, एन सी पी आणि उबाठा यांचे राज्य आलं दिल्लीत, महाराष्ट्र सोडा, तरी राष्ट्रपती मोदी असतील. त्यामुळे तुम्ही काही करू शकणार नाही, राष्ट्रपती प्रत्येक गोष्ट तुम्हाला अडवू शकतो. त्यावेळेला तर लोकसभा, राज्यसभा त्यांना चीफ जस्टिस बदला वगैरे ह्याही भानगडी करायला लागणार नाहीत. He will be the president. गिरीच्या कक्षेतली आहे. दोन हजार सत्तावीस साली मुर्मूची कारकीर्द संपते, द्रौपदी मुर्मूची कारकीर्द संपते. बाय the way, तुम्ही पाहिलेत का द्रौपदी मुर्मूंचे आणि मोदींचे फोटो? ती उभी आणि मोदी बसलेले आहेत. ती राष्ट्रपती आहे, तुम्हीच नेमलेली असेल पण तरी ती राष्ट्रपती आहे. जसे ओम बिर्ला स्पीकर आहेत, हे पुढे आहेत मोदींच्या अधिकारांनी, प्रतिष्ठेनी. ओम बिर्ला असेल किंवा द्रौपदी मुर्मू असेल, या पुढे आहेत. त्यांना अशी अक्षरशः तुच्छता सदृश वागणूक, तिला त्यांना तर बोलावलंही नाही. नवीन बिल्डिंगचे पा-, पार्लमेंटचं उद्घाटन झालं त्यावेळी बोलावलंही नाही, राम जन्मभूमीलाही बोलावलं नाही. असो मुद्दा, दोन हजार सत्तावीसला त्यांची टर्म संपेल. त्यावेळेला मोदी असं म्हणू शकतील, म्हणतील असं वाटतं मला, की आता मी राष्ट्रपती होतो, माझी उमेदवारी आहे राष्ट्रपतीपद. राष्ट्रपतीची निवडणूक प्रामुख्याने दोन्ही सभागृह, लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा, सगळ्या, सगळ्या विधानसभा याच्यामधनं होते. आता सगळ्या विधानसभा त्यांच्या ताब्यात नाहीत. आता ह्या तीन विधानसभा जिंकण्याचा ते अतोनात प्रयत्न करतील, कारण त्यांना जेवढ्या विधानसभा हव्या असतील तेवढ्या त्यांना मिळवायच्या आहेत त्या. आणि त्यावेळेस त्यांचं लक्ष दोन हजार सत्तावीस वरती आहे. आणि मग जर ते राष्ट्रपती खरोखर झाले, निवडून आले, अगदी काय थोड्याशा मताने, कारण राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत ती मतं काउंट करण्याची पद्धत वेगळी असते, पण ठीक आहे, थोड्याशा मतांनी जरी ते निवडून आले तरी ते राष्ट्रपती दोन हजार सत्तावीस साली झाल्यानंतर ते दोन हजार बत्तीस पर्यंत राष्ट्रपती असतील. आणि दोन हजार बत्तीस साली ते राष्ट्रपती असतील तर दोन हजार एकोणतीसच्या ज्या निवडणुकीचा मी संदर्भ तुम्हाला देतोय त्या निवडणुकीमध्ये अगदी congress, एन सी पी आणि उबाठा यांचे राज्य आलं दिल्लीत, महाराष्ट्र सोडा, तरी राष्ट्रपती मोदी असतील. त्यामुळे तुम्ही काही करू शकणार नाही, राष्ट्रपती प्रत्येक गोष्ट तुम्हाला अडवू शकतो. त्यावेळेला तर लोकसभा, राज्यसभा त्यांना चीफ जस्टिस बदला वगैरे ह्याही भानगडी करायला लागणार नाहीत. He will be the president and he will stop any any move made by the so called opposition if they are in power. त्यामुळे this is Modi's next trick, perhaps, I don't know, मी भाकीत करत नाही, perhaps next trick to remain in power. कारण त्यांना त्यांची जीवनेच्छा फक्त या दोनच आहेत.
अगदी प्रामाणिकपणे मला विचारणार तर यांना हिंदू राष्ट्र वगैरे सुद्धा फारसा इंटरेस्ट नाही आहे. हिंदू राष्ट्र हवा आहे, कारण हिंदू राष्ट्राची नेपथ्य रचना करायची, पण त्यांचा जीव अडकलेला जो आहे तो केवळ सत्ता सिंहासनात आहे आणि सेल्फ इमेजमध्ये, म्हणजे इमेजमध्ये आहे, प्रतिमेमध्ये आहे.